नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Prakash Ingale Winsdom IAS या आपल्या ऑफलाईन आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, रिसेंटली तुम्हाला माहिती आहे की राज्यसेवा पूर्व परीक्षा जी आहे त्याचा टाइम टेबल आपल्यासमोर आलेला आहे. 28 एप्रिल 2024 ला आपली परीक्षा होणार आहे आणि आता या म्हणजे काही दिवसातच त्याचं नोटिफिकेशन सुद्धा येऊन जाईल. परंतु आपला अभ्यास व्यवस्थित व्हावा, आपल्या अभ्यासाला योग्य गती आणि योग्य दिशा मिळावी यासाठी आम्ही मिशन यशदा नावाची एक बॅच जी आहे तर ती डिझाईन केली आणि या बॅचमध्ये महाराष्ट्रातील जे टॉपमोस्ट एज्युकेटर्स आहेत ते तुम्हाला या ठिकाणी शिकवणार आहेत, समजून सांगणार आहेत आणि तुमच्याकडून ते रिवाईज करून घेणार आहेत. आपला झालेला जो काही अभ्यास असणार आहे तर त्या बेसिसवरती आपण MCQs आणि PYQ सुद्धा सोडवणार आहोत. मित्रांनो, मिशन यशदा ही एक डेडिकेटेड बॅच असणार आहे. डेडिकेटेड बॅच याच्यासाठी की जो आपला अभ्यासक्रम आहे तो पुढच्या वर्षीपासून म्हणजे 2024 पासून बदलणार आहे आणि त्या बेसिसवरती 2025 मध्ये आपली परीक्षा सुद्धा होणार आहे. परीक्षा डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे. त्या संदर्भात आपले महाराष्ट्रातील टॉप एज्युकेटर्स यांची एक फाउंडेशन कोर्सची बॅच जी आहे तर ती सुद्धा सुरू आहे. ज्यांना ही बॅच जॉईन करायची आहे तर ते जॉईन करू शकतात. मित्रांनो, आजचा जो महत्त्वाचा विषय आहे त्या विषयाच्या संदर्भात म्हणजे आपण जर सिलेबस बघितला तर आपलं असं लक्षात येते की हा पार्ट फक्त पॉलिटीचा नाहीये तर तो इतिहासाचा सुद्धा आहे. ठीक आहे, म्हणजे दोन्ही विषयाचा हा पार्ट असणार आहे. ही एक गोष्ट या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. ठीक आहे, जे विद्यार्थी मित्र ऑनलाईन असतील तर त्यांनी कृपया मला सांगा की माझा आवाज आणि व्हिडिओ जो आहे तर तो ओके आहे का. कृपया सगळ्यांनी मला एकदा सांगा, कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. ठीक आहे, ओके, चला तर सुरुवात करूया. आजचं जे महत्वाचं सेशन आहे त्या सेशनमध्ये आपण पर्टिक्युलरली तीन महत्वाचे जे कायदे आहेत, तुम्हालाही माहिती आहे की 1919, 1909 मोर्ले मिंटो, मॉन्टेग्यू चेम्सफर्ड 1919 आणि 1935 चा कायदा हा महत्वाचा आहे. परंतु ज्यावेळेस आपण अभ्यास करत असतो तर आपल्या असं लक्षात येते की हा पार्ट फक्त आणि फक्त काही प्रिलिम्सचा नाहीये तर तो मेन्सचा सुद्धा असणार आहे, किंवा फक्त हा भाग इतिहासाचा नसून तर तो पॉलिटीचा सुद्धा आहे. किंवा पॉलिटीचा अभ्यास आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस मित्रांनो या ठिकाणी आपल्याला कॉन्स्टिट्युशनल डेव्हलपमेंट नावाचा जो टॉपिक आहे, जो चॅप्टर आहे, तर तो सुद्धा या ठिकाणी आपल्याला अभ्यासाला आहे. तर सुरुवात करूया. आता हा विषय जो आहे त्या संदर्भात सांगायचं म्हणजे की या कायद्याच्या ज्या प्रोव्हिजन आहेत, म्हणजे ज्याला आपण तरतुदी म्हणतो, तर ह्या फक्त तरतुदीच महत्वाच्या नाहीये, तर हा कायदा का करण्यात आला या संदर्भातली जी ऐतिहासिक पार्श्वभूमी जी असणार आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून मित्रांनो आपण म्हणजे पॉलिटी आणि हिस्ट्री या विषयाचं जे कॉम्बिनेशन जे तुम्हाला दिसतं, तर कॉन्स्टिट्युशनल डेव्हलपमेंट या टॉपिकमध्ये तुम्हाला ते बघायला मिळतं. ओके, मी तुमच्या कॉमेंट चेक करत होतो की कोणाची काही कॉमेंट आली असेल तर त्याचं उत्तर मी देऊ शकेल. ओके, हरकत नाहीये. आता बघा, म्हणजे यामध्ये तुम्ही जर बघितलं पर्टिक्युलरली तर ज्यावेळेस ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता जाईल, एक प्रायव्हेट कंपनी ज्या कंपनीने भारतावरती राज्य केलेलं आहे, एका देशाला कंट्रोल केलेला आहे, त्या कंपनीची सत्ता 1858ला निघून जाईल, राणीचा जाहीरनामा येईल आणि आता जी सत्ता ईस्ट इंडिया कंपनीकडे होती तर ती आता ब्रिटिश सरकारकडे हस्तांतरित झालेली आहे. आणि तिथून पुढे त्यांनी काही कायदे आणलेले आहेत, त्यातील 1861चा काही कायदा असेल, त्यानंतर 1892चा कायदा असेल, किंवा त्यानंतर जो आपल्याला अभ्यास करायचा आहे तो म्हणजे सगळ्यात महत्वाचा कायदा 1909चा कायदा, ज्याला आपण मोर्ले मिंटो सुधारणा असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. आता हे मोर्ले मिंटो का, तर मोर्ले मित्रांनो हे भारत सचिव होते, हा पॉईंट लक्षात घ्या, परीक्षेमध्ये कधी कधी प्रश्न विचारलेला आहे. आणि मिंटो जे आहेत तर ते व्हाईसराय होते. या दोघांच्या नावातून हा कायदा जो आहे तर तो ओळखला जातो. ऑलराईट, ठीक आहे, बघूयात. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट या ठिकाणी नेहमी लक्षात ठेवायची की ज्या ज्या वेळेस मित्रांनो असे कायदे आपल्याला विचारल्या जातात तर त्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी आपल्याला माहिती आहे का? म्हणजे ब्रिटिशांची जी कॅरेट अँड स्टिक पॉलिसी जी होती, म्हणजे भारतीयांना गाजर दाखवायचं आणि आपल्या ज्या मनशा आहेत किंवा भारतीयांचं जे शोषण करण्याच्या ज्या पद्धती आहेत ते इम्प्लिमेंट करायच्या, भारतीयांच्या कोणत्याही मागणीला या ठिकाणी थारा द्यायचा नाही, या पद्धतीच्या त्यांच्या ज्या काही पॉलिसी होत्या तर त्या पॉलिसी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. ओके, त्यामध्ये आपल्याला म्हणजे कुठल्याही कायद्याच्या पार्श्वभूमी जर तुम्ही समजून घेतलं तर इतिहासाचा अभ्यास तुमचा एकदम व्यवस्थित होईल. तुम्ही बघा की ज्यावेळेस 1909चा कायदा आला, फक्त त्यातला प्रोव्हिजन बघू नका तुम्ही. म्हणजे हे मला तुम्हाला सांगायचं आहे की ज्या विद्यार्थी मित्रांना इतिहास हा विषय हार्ड जातो त्यांना हार्ड जाण्याचं कारण मित्रांनो मी सांगू शकतो की ते त्या फक्त पर्टिक्युलर घटनांवरती फोकस करतात, ते फक्त आणि फक्त त्या तरतुदींवरती फोकस करतात आणि ते कुठल्याही प्रकारे तो इतिहास समजून घेण्याचा प्रयत्न करत नाही किंवा एखाद्या घटनेच्या पाठीमागे काय कारण आहे ते समजून घेत नाही, त्यामुळे त्यांना इतिहासाची ती घटना जी आहे ती समजत नाही. हे असं मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे. म्हणून कुठलाही पाठ समजून घ्यायचा असेल तर त्या अगोदर त्याचे कारण समजून घ्या.
1909चा जो कायदा आला, ज्याला आपण मोर्ले मिंटो कायदा असं म्हणतो, तर त्या कायद्याच्या पाठीमागची काही भूमिका जी होती ती आपल्याला समजून घ्यायची आहे. हा पॉईंट लक्षात येतो का तुमच्या? पॉईंट समजून घ्या मित्रांनो. आता सगळ्यात मोठा इव्हेंट जो आहे, हे सगळे इव्हेंट जे आहेत मी तुम्हाला या ठिकाणी डायग्रामच्या रूपाने समजून सांगतो. इतिहासामधले हे जे काही ब्रिटिशांनी कायदे केलेले आहेत, आता से फॉर एक्झाम्पल 1909चा कायदा, याच्या तरतुदी तर आपण बघणारच आहोत, परंतु हा कायदा आणण्याची गरज काय होती, याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय होती, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे 1905ला या ठिकाणी बंगालची फाळणी झाली होती. बंगालची फाळणी, हा पॉईंट तुमच्या लक्षात येतोय? बंगालची फाळणी झाली होती. बंगालची फाळणी ज्यावेळेस झाली मित्रांनो, त्यावेळेस भारताचे व्हाईसराय कोण होते, जरा कॉमेंट बॉक्समध्ये सांगा बरं, जरा बघूया. लक्षात घ्या, भारताची फाळणी ज्या दिवशी झाली म्हणजे ते पण मी तुम्हाला सांगतो, 16 ऑक्टोबर, यालाच आपण शोक दिवस सुद्धा म्हटलं गेलेला आहे. शोक दिन, मॉर्निंग डे सुद्धा म्हणतात त्याला. मॉर्निंग डे म्हणजे गुड मॉर्निंग वाला गुड मॉर्निंग नाही बरं का, ओके. नाहीतर बरेच विद्यार्थी इंटरव्ह्यूला जाऊन म्हणतील morning day, it's a mourning day, म्हणजे शोक, MOUR, morning day. तर तो शोक दिन होता. म्हणजे बंगालची फाळणी ही जी ब्रिटिशांनी केली होती, तर डिवाइड अँड रूल त्यांची पॉलिसी होती की हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये तेढ निर्माण करायची आणि आपली सत्तेची जी पोळी आहे तर ती भाजायची. बरोबर आहेत माझे शब्दप्रयोग, बरोबर आहेत, ओके. तर लक्षात घ्या, आता या ठिकाणची जी फाळणी आहे, या फाळणीची योजना जी आहे मित्रांनो, तर ती लॉर्ड कर्झन यांनी केलेली आहे. हा पॉईंट या ठिकाणी सगळ्यात महत्वाचा आहे, तो समजून घेण्याचा या ठिकाणी आपण प्रयत्न करूया. योजना कोणी केली होती? लॉर्ड कर्झन यांनी बंगालचे दोन तुकडे केलेले आहेत. परंतु आपल्याला माहिती आहे की बंगालच्या फाळणीच्या विरोधात एक मोठी चळवळ उभी राहिली. त्या चळवळीचं नाव होतं वंगभंग चळवळ. मराठीमध्ये वंगभंग चळवळ किंवा हा बंगाली शब्द सुद्धा आहे. इंग्लिशमध्ये त्याला आपण म्हणतो अँटी पार्टिशन मुवमेंट. म्हणजे इंग्रजांची जी रणनीती होती तर ती रणनीती या ठिकाणी भारतीयांनी हाणून पाडली आणि त्याच्याही पुढे जाऊन मित्रांनो त्यांनी एक मोठं जन आंदोलन जे आहे तर ते जन आंदोलन उभं केलं. म्हणजे गांधीजी भारतात येण्यापूर्वीच हे मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन भारतामध्ये बघायला मिळतं. मग यामध्ये हिंदू आणि मुस्लिम एकत्र आलेले आहेत. काँग्रेसमधले जे काही आपण नेतृत्व आहे, म्हणजे जहालवादी असतील किंवा मवाळवादी लोक असतील, ते एकत्र आलेले आहेत, किंवा या ठिकाणी वेगवेगळ्या पॉलिटिकल पार्टी ज्या आहेत यांचा सपोर्ट मिळून एक मोठं आंदोलन जे आहे ब्रिटिशांच्या विरोधात निर्माण झालं. आता ब्रिटिशांना भारतीयांना जर खुश करायचं असेल तर त्यांच्यासाठी काही उपाययोजना करणं गरजेचं होतं आणि त्याचबरोबर हिंदू आणि मुस्लिम जे एकत्र आलेले आहेत त्यांच्यामध्ये फूट पाडणं सुद्धा गरजेचं होतं. त्या संदर्भातल्या तरतुदी आपल्याला 1909च्या कायद्यामध्ये बघायला मिळतील. पॉइंट समजतोय का तुम्हाला?
आता बघा, यातली सगळ्यात महत्वाची प्रोव्हिजन तुम्हाला माहिती आहे की मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ कोणत्या कायद्याने दिलेले आहेत, तर तो आहे 1909चा कायदा. आता उगच फक्त उठले ब्रिटिश झोपेतून आणि मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ दिला आणि तुम्ही सुद्धा ते पाठ करत बसता. मी सुद्धा ॲज अ टीचर म्हणून फेल होत असेल कदाचित तुम्हाला सांगायला, किंवा माझ्यासारखे बरेच एज्युकेटर जर तुम्हाला सांगत नसतील तर ते आपलं फेल्युअर आहे, आपल्याला घटनाच कळाली नाहीये. आपण जे आहे मित्रांनो फक्त पोपटपंची करत बसतो, म्हणजे परीक्षेची डिमांड पण तशीच आहे आपली, प्रश्न पण ते तसेच विचारतात. ओके, इव्हन आयोगाचे अध्यक्ष किंवा सदस्य यांनी म्हटले पण आहे की या काळातले विद्यार्थी म्हणजे पोपटपंची करणारे विद्यार्थी आहेत असं त्यांचं विधान आहे. पण परीक्षा जर पाठांतराची असेल तर आपण पाठांतरच करणार, परंतु हे लक्षात कसं राहावं त्यासाठी आपल्याला हे कारण जे आहेत तर ते समजून घेणं गरजेचं असते. क्लिअर कळतंय तुम्हाला? सगळ्यात महत्वाचा पॉईंट जो आहे, ठीक आहे. हे बॅच जे आहे मित्रांनो आपले डेमो सेशन सुरू आहेत आणि आपल्या Winsdom IAS च्या ऍप्लिकेशन वरती सुद्धा हे डेमो सेशन तुम्हाला उपलब्ध होतील. ज्यांना ज्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी पटापट आपला ऍप जो आहे तो डाउनलोड करा, कारण 25 डिसेंबर पासून आपली बॅच सुरू होते, त्याची मी तुम्हाला माहिती पुढे देतोच आहे. ठीक आहे, आता हा एक पॉईंट लक्षात घ्या. आता इथपर्यंत जर तुम्हाला कळालं की कायद्याची पार्श्वभूमी किंवा इतिहासामध्ये जर तुम्ही कोणत्याही कायद्याची पार्श्वभूमी बघितली तरच मित्रांनो तुमच्या लक्षात राहते, अन्यथा तुमच्या लक्षात राहणार नाही. त्यासाठी जास्त पाठांतर आपल्याला करावं लागेल. सो बी स्मार्ट थोडंसं, नाही का? क्लास 1 अधिकारी व्हायचा आहे म्हटल्यानंतर त्या दृष्टिकोनातून अभ्यास सुद्धा आपल्याला लागणार आहे, राईट? आता बघा, यामध्ये दिलेलं आहे मित्रांनो 1892च्या कायद्याने निराशा केली होती आणि हे असे प्रश्न येतात तुम्हाला. प्रश्नामध्ये काही तुम्हाला फॅक्ट्स दिलेले असतात किंवा काही तुम्हाला या ठिकाणी स्टेटमेंट दिलेले असतात आणि कोणतं स्टेटमेंट या ठिकाणी योग्य आहे अयोग्य आहे ते तुम्हाला ओळखायचं असते. हे बरोबर आहे का? बरोबर आहे. आपल्याला स्टेटमेंट ओळखायचे असतात आणि मग आपण म्हणतो पेपर फार टफ होता. पेपर टफ नव्हता, आपण त्या पद्धतीने त्याला समजून घेतलं नाही. कर्झनने बंगालची फाळणीची योजना केल्यामुळे त्याच्याविषयी भारतीयांच्या मनामध्ये असंतोष निर्माण होता. जहालगट प्रभावी होत होता आणि 1907 मध्ये सुरत अधिवेशनामध्ये काँग्रेसमध्ये फूट सुद्धा पडली होती, हे आपल्याला माहिती आहे. ठीक आहे. दादाभाई नौरोजी, RC Dutt यांनी इंग्रज भारताचे कसे आर्थिक शोषण करत आहेत हे प्रमाण दाखवून दिले, सप्रमाण दाखवून दिलेले आहे. आता तुम्हाला माहिती आहे की हे इकॉनॉमिस्ट आहेत Dadabhai Naoroji, poverty and un British rule in India, त्यांनी दाखवून दिलेलं आहे की भारताचा GDP कशा पद्धतीने खाली खाली जात आहे, ब्रिटिश भारताची पिळवणूक कशी, आर्थिक पिळवणूक कशी करत आहेत. त्यानंतर RC Dutt यांनी सुद्धा सांगितलं, रानडे यांनी सांगितलं, पुढे पुढे डॉक्टर BR Ambedkar यांनी सांगितलेलं आहे आणि आत्ता आता शशी थरूर यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की भारताची जी GDP होती 23% जवळपास, ती 3% कशी झालेली आहे.
मग हे आपल्याला माहिती पाहिजे. इतिहासामध्ये आपल्याला मार्क मिळत नाही त्याचं कारण असं आहे की आपण जेवढं दिलं तेवढंच करतो आणि ते पण व्यवस्थित करत नाही. मग रिलेटेड गोष्टी जर आपण केल्या तर पेपर काढणाऱ्याला त्या माहिती असते, शिकवणाऱ्याने ते सांगणं गरजेचं आहे आणि अभ्यास करणाऱ्यांनी पण ते माहिती करणं गरजेचं आहे. नाहीतर बरेच विद्यार्थी इतिहासात मार्क पडत नाही असं या ठिकाणी बोलत राहतात. पण मी तुम्हाला सांगतो, बऱ्याच स्ट्रॅटेजीज मी बनवलेल्या आहेत, बऱ्याच ट्रिक्स सुद्धा सांगितलेल्या आहेत. ठीक आहे, तुम्ही फक्त फॉलो करत राहा मला, है ना, म्हणजे तुमचं कल्याण होईल. ऑलराईट, ठीक आहे. वृत्तपत्रातील सरकारवरील टीकांमुळे जनमत प्रक्षुब्ध झालेले आहे. मित्रांनो, ज्या ज्या वेळेस गव्हर्नमेंट वृत्तपत्र, न्यूज पेपर, मीडियाला कंट्रोल करत असतं त्या त्या वेळेस मित्रांनो समजून जायचं की दाल में कुछ काला नहीं बल्कि पुरी दाल ही काली है. बरोबर आहे, कारण आपण आपल्या चुका ज्यावेळेस लपवतो त्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टी अशा कराव्या लागतात. आपल्याकडे मराठीमध्ये म्हण आहे, कर नाही त्याला डर कशाला. बरोबर आहे, मराठी पण जे म्हणी आहेत लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये येतात. ओके, हिस्टॉरिकल पार्श्वभूमीमध्ये आपण परत येऊया. मित्रांनो, या ठिकाणी जे आहे या कायद्यामधले ज्या काही स्पेसिफिक प्रोव्हिजन आहेत ते आपण एकदा बघून घेऊयात आणि या कायद्यानंतर मग हिस्ट्रीच्या दृष्टिकोनातून आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. आता ही तर होती हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड, परंतु या ठिकाणी आपल्याला हे बघायचं आहे की सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की या ठिकाणी मुस्लिमांना जो स्वतंत्र मतदारसंघ दिलेला आहे ते आपण या ठिकाणी बघितलेले. तुम्ही बसा कॅबिनमध्ये, जा, सरळच जा, काही प्रॉब्लेम नाही. Okay, sorry for the inconvenience. आता या ठिकाणी आपण बघत आहोत की प्रोव्हिजन काय आहे. तर प्रोव्हिजन मध्ये आपल्याला एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूने सगळ्यात महत्वाची गोष्ट ही लक्षात ठेवायची आहे की एक तर हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये दरी पाडण्यासाठी, फूट पाडण्यासाठी ब्रिटिशांनी मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ दिलेले आहेत. ही सगळ्यात महत्वाची फॅक्ट परीक्षेच्या दृष्टिकोनातून लक्षात ठेवा. हा एक पॉइंट लक्षात ठेवण्यासारखा आहे. दुसरा पॉइंट जो आहे तर तो हा सुद्धा आहे की ज्या वेळेस मित्रांनो हे मवाळ आणि जहाल, म्हणजे आपल्याला माहिती आहे की 1907 मध्ये सुरत स्प्लिट झालेली आहे. सुरत स्प्लिट ज्याला आपण म्हणतो की काँग्रेसमध्येच दोन गट पडलेले आहेत. या दोन गटातला एक गट जो आहे तर तो अतिशय जहालवादी होता, म्हणजे ब्रिटिशांच्या अगेन्स्ट त्यांच्या ज्या काही पॉलिसी होत्या त्या प्रखर होत्या, आणि मवाळ जे होते तर ते कॉन्स्टिट्युशनल मेथड्सनी ब्रिटिशांच्या अगेन्स्ट लढत होते. मग या ठिकाणी जहालांपेक्षा मवाळ आपल्याला परवडतात, म्हणून टू अपीज the moderates, लक्षात घ्या, to appease the moderates the British government introduce this particular act is known as Morley Minto.
पॉईंट लक्षात आला का तुमच्या? ओके, हा एक सगळ्यात महत्वाचा पॉईंट लक्षात घ्या. आणि मग त्यासाठी त्यांनी काय केलं तर पर्टिक्युलरली हे सय्यद हुसेन बिलग्रामी जे आहेत या भारतीयांचा त्यांनी इंडियन काउन्सिलमध्ये सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. पण त्याच वेळेस फक्त एका मुस्लिम व्यक्तीची तुम्ही निवड का करता, म्हणून अजून एक हिंदू व्यक्ती सुद्धा असावा, म्हणजे यांच्यामध्ये तफावत नको यायला, म्हणून के.जी. गुप्ता यांचं सुद्धा मित्रांनो या ठिकाणी हे सय्यद हुसेन बिलग्रामी आणि के.जी. गुप्ता हे दोघं जण आता भारतीयाच्या काउन्सिल, इंडियन काउन्सिल मध्ये त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ह्या दोन महत्वाच्या फॅक्ट आहेत, लक्षात ठेवा. 1909चा कायदा जो आहे, मोर्ले मिंटो कायदा जो आहे तो या ठिकाणी असतो. आता दुसरं जे आहे, एक तर इंडियन काउन्सिल आहे आणि दुसरं जे आहे तर ते म्हणजे व्हाईसरायचं काउन्सिल आहे. व्हाईसराय जो भारताचा सर्वेसर्वा असायचा, Viceroy was the direct representative of home, तर ते डायरेक्ट रिप्रेझेंटेटिव्ह होते मित्रांनो इंग्लंडच्या क्राऊनचे, ठीक आहे, इंग्लंड सरकारचे. आता या व्हाईसरायचं जे काउन्सिल असेल, एक्झिक्युटिव्ह काउन्सिल जे असणार आहे, तर त्यामध्ये सुद्धा एका भारतीयाची नेमणूक करण्यात आली होती आणि ते म्हणजे सत्येंद्रनाथ सिन्हा. सत्येंद्रनाथ सिन्हा हे लक्षात ठेवा, किंवा सत्येंद्र प्रसाद सिन्हा हे सुद्धा त्यांचं नाव आहे. सच्चिदानंद सिन्हा आणि सत्येंद्र प्रसाद सिन्हा यांच्यामध्ये कन्फ्यूज होऊ नका. पॉइंट कळाला का तुम्हाला? पॉइंट कळाला का? हे तीन महत्वाचे पॉइंट या ठिकाणी मी तुम्हाला दिलेले आहेत जे तुम्हाला लक्षात ठेवायचेच आहेत. कुठले कुठले तीन महत्वाचे पॉइंट आहेत? मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ, दुसरा पॉइंट जे आहे तर इंडिया काउन्सिलमध्ये के.जी. गुप्ता, सय्यद हुसेन बिलग्रामी आणि सत्येंद्रनाथ सिन्हा हे व्हाईसरायच्या काउन्सिलमध्ये. ठीक आहे, इथपर्यंत ओके आहे. इथं कोणाला काही अडचण आहे का? या तीन कायद्यांना मित्रांनो आपण एकत्रितरित्या जर बघायचं झालं तर या ठिकाणी आपण थोडक्यात समजून घेऊया. 1909चा कायदा, 1919चा कायदा आणि 1935चा कायदा. आता बघा, दोन कायदे आपले 1919 आणि 1935, 1935 हे ऍक्ट आपण कंपॅरिझन मध्ये बघूयात, म्हणजे तुम्हाला त्या ऍक्टच्या तरतुदी काय ते समजतील. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 1935चा कायदा, 19चा कायदा आणि 1909 हे ऍक्ट मी डिटेलमध्ये आपल्या युट्यूब चॅनलवरती डिस्कस केलेले आहे. ठीक आहे, जे स्वतंत्र मतदारसंघ अगोदर 1909च्या कायद्याने मुस्लिमांना देण्यात आले होते ते आता या ठिकाणी अँग्लो इंडियन यांना सुद्धा देण्यात आलेले आहे. अँग्लो इंडियन किंवा युरोपियन आपण असं कन्सिडर करूयात त्यांना, युरोपियन म्हणजे हे कशाबद्दल बोलतोय आपण? स्वतंत्र मतदारसंघाबद्दल बोलतोय. स्वतंत्र मतदारसंघ.
ठीक आहे. या ठिकाणी जे आहेत शिखांना सुद्धा स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले आणि त्याचबरोबर ख्रिश्चन यांना सुद्धा स्वतंत्र मतदारसंघ जे आहे तर ते देण्यात आलेले आहे. हे पॉईंट लक्षात येईल का तुमच्या? कंपॅरिझन मध्ये ह्या गोष्टी ज्या आहेत त्या समजून घेण्याचा प्रयत्न करा. ओके, कंपॅरिझन मध्ये आपण ते बघण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, इथं कोणाला काही अडचण आहे?
आणि कॉम्प्लिकेशन काय आहे?
हा पॉईंट क्लिअर झाला तुमचा? 1909चा कायदा आणि 1919च्या कायद्याने कोणाला स्वतंत्र मतदारसंघ दिलेले आहे आणि यामध्ये जे आहे तर ते पर्टिक्युलरली वुमन रिझर्वेशन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, महिलांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही जर बघितलं मित्रांनो तर कामगार यांना सुद्धा स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आलेले आहेत आणि सो कॉल्ड आपल्या देशामध्ये जे दलित आहेत त्यांना सुद्धा स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आलेले होते, परंतु हा कायदा कधीच इम्प्लिमेंट करण्यात आलेला नव्हता. हा पॉईंट या ठिकाणी लक्षात घ्या.
40 लाखापर्यंत.
I hope that you are getting my point. Alright. And if you have any problem related to this, whatever I am teaching here, you can ask your question in the comment box, right? तर हा एक पॉईंट लक्षात घ्या. अभ्यास करत असताना कधीही तुम्ही कंपॅरिझन मध्ये अभ्यास केला तर मला असं वाटतं तुमचा पॉईंट जो आहे तर तो तुम्हाला क्लिअर कट कळेल. असं कंपॅरिझन मध्ये तुम्ही अभ्यास करत चला. ओके, दुसरा जो महत्वाचा पॉईंट आहे तो दुसरा पॉईंट असा आहे, हा स्वतंत्र मतदारसंघाबद्दल बोलतोय आपण. दुसरा जो महत्वाचा पॉईंट आहे, 1919च्या कायद्याने मित्रांनो जे प्रांत आहेत तर त्या प्रांतांमध्ये डायार्की आलेली आहे. Dyarchy.
आपण आपल्याकडे
Now what is the meaning of dyarchy here? डायार्कीवरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. Dyarchy means the system of dual government where two parties are governing. लक्षात घ्या, एका साईडला ब्रिटिश आणि एका साईडला भारतीय असं मिळून मित्रांनो या ठिकाणी जे प्रांतामध्ये डायार्की आलेली आहे तर त्याचं इस्टॅब्लिशमेंट जे आहे तर ती 1919च्या कायद्याने आलेली आहे. पॉइंट कळतात का तुम्हाला? संग्राम, महेश राव आणि इतर सगळे विद्यार्थी मित्र हो, हा पॉइंट कळला तुम्हाला? प्रांतामधली डायार्की जी आहे ती 1919च्या कायद्याने आणलेली आहे. हीच डायार्की 1935च्या कायद्याने नष्ट झालेली आहे. हा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे. The dyarchy was abolished in the state by which one of the following act? If this kind of question asked, then your answer would be the Act of 1935. Okay, point कळाला तुम्हाला? Great, good. बघा, 1919च्या कायद्याने प्रांतामध्ये द्विशासन जे आलेलं आहे तेच नष्ट झालेलं आहे 1935च्या कायद्याने. परंतु असं करण्याचं कारण काय, का ती डायार्की नष्ट केलेली असेल? तर ती पण एक गोष्ट लक्षात घ्या, कारण 1935च्या कायद्यानेच काय झालेलं आहे, स्टेटला ॲटॉनॉमी मिळालेली आहे. लक्षात घ्या, स्टेटला ॲटॉनॉमी मिळाली म्हणजे काय, तर प्रांतांना स्वायत्तता मिळालेली आहे.
पडला.
त्यांची टायटल असेल आणि 1 मिनिट.
प्रांतांना काय मिळालेले आहे? स्वायत्तता. पॉइंट कळला का तुम्हाला? स्वायत्तता म्हणजे काय असणार आहे आता?
तो पुढेचा भाग.
तर जे सदस्य असणार आहेत प्रांतांमधले, जे विधानसभा, आपल्याकडे जशी विधानसभा आहे, विधान परिषद आहे, तर त्यामधले जे मेंबर आहेत तर ते आता भारतीय असतील. वेराज 1919च्या कायद्याने जे काही प्रांतिक मंडळे असतील त्यातले सदस्य अर्धे ब्रिटिश असतील आणि अर्धे भारतीय असतील. त्याला म्हटलं गेलेलं आपण डायआर्की. आणि इथं प्रांतांमध्ये आता ऑटोनॉमस त्यांना आपण स्टेटस दिल्यामुळे डायआर्की नष्ट करावी लागेल. बरोबर आहे? क्लिअर होतात तुमचे पॉईंट? तर हे दोन्ही पॉईंट लक्षात ठेवा की कोणत्या कायद्याने नष्ट झाली आणि कोणत्या कायद्याने या ठिकाणी निर्माण करण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, 1935च्या कायद्याचा जर तुम्हाला लक्षात ठेवायचं असेल तर ज्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो तर ते म्हणजे आता जी डायआर्की आली तर ती डायआर्की आलेली आहे केंद्रात. हे पॉइंट जे आहेत तर ते लक्षात ठेवा. परीक्षेमध्ये या आतापर्यंत जेवढं काही मी तुम्हाला सांगितलेलं आहे मागच्या 20-25 मिनिटामध्ये, त्याच्यावरती एक प्रश्न तरी किमान विचारला जातो परीक्षेत. ओके, त्यामुळे हे पॉइंट जे आहे तर ते लक्षात ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करत चला. ओके, म्हणजे 1919च्या कायद्याने काय आणलेलं आहे आणि 1935च्या कायद्याने काय आणलेलं आहे. ऑलराईट, इथं तुमच्या काही गोष्टी
There is a
मध्ये जर काही कन्फ्युजन असेल तर तुम्ही मला विचारा. 1935च्या कायद्याने सगळ्यात महत्वाची एक गोष्ट सुद्धा या ठिकाणी इंट्रोड्यूस झालेली आहे. मी 1935 act खूप डिटेलमध्ये शिकवलेला आहे. त्यामध्ये तुम्ही बघा की आता या ठिकाणी संघराज्याची स्थापना झालेली आहे. संघराज्य, ज्याला इंग्लिशमध्ये आपण फेडरेशन म्हणतो, फेडरेशन. आणि पॉलिटीमध्ये फेडरेशनला फार महत्व आहे. आर्टिकल 1 जर तुम्ही बघितलं, Article 1 first of the Indian Constitution deals with India, that is Bharat, shall be the union of states. It means that it is showing our federal character. Okay, म्हणजे भारत हे एक संघराज्य असेल आणि संघराज्याची एकदम थोडक्यात डेफिनेशन म्हणजे काय, तर केंद्र सरकार आणि प्रांतिक सरकारे म्हणजे राज्य सरकारे यांच्यामध्ये अधिकारांची विभागणी,
आपण प्रोसिजर
अधिकारांची विभागणी, हा पॉईंट लक्षात ठेवा.
चालू होतं.
The distribution of power between the center and states is called the federation. आता हे फेडरेशन जे आहे तर ते state to state, nation to nation differ करते. जसं की अमेरिकेचं संघराज्य जे आहे त्यामध्ये इक्वल फेडरेशन त्यांनी निर्माण केलेलं आहे. वेरॅज इंडियाच्या केसमध्ये मात्र सेंटरला जास्त पॉवर दिलेले आहेत आणि स्टेटला कमी पॉवर दिलेले आहे. मग हा फेडरेशन शब्दच जर 1935च्या कायद्याने आलेला असेल तर त्याचं उत्तर म्हणजे फेडरेशन ज्या ज्या ठिकाणी असेल त्याचं उत्तर फक्त 1935चा कायदा असेल. एक ट्रिक सुद्धा सांगून देतो मी तुम्हाला. Say for example, Federal Public Service Commission, 1935चा कायदा. Say for example, Federal Court of India, 1935चा कायदा. Say for example, Federal Railway Authority, 1935चा कायदा. ही ट्रिक आहे, हे पाठ करत बसू नका.
3 एकर
आपल्याला या ठिकाणी डॉंकी वर्क करायचं नाहीये.
1 लाख आणि बाकीचं
Okay, you will be the part of bureaucracy. आणि ब्युरोक्रेसीमध्ये कसं असतं, एकदम चाणाक्ष लोक असायला पाहिजे, राईट?
महसूल येणार.
एकदम सगळं त्यांच्या लक्षात आलं पाहिजे. तर त्या हिशोबाने सुद्धा आपण या ठिकाणी हे सगळं समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, तर हे जस्ट जे आहे तर आपला 1909, 1919 आणि 1935च्या कायद्यामधल्या ज्या बेसिक प्रोव्हिजन आहेत जे आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे. परीक्षेवरती यामध्ये जवळपास 70 ते 80% प्रश्न एका सेशनवरती विचारतील, परंतु 1909, 1919चा कायदा मी डिटेलमध्ये शिकवणार आहे, कारण एक एक कायदा शिकवायला एक तास लागत असतो, पण तो तेवढाच डिटेलमध्ये सुद्धा झाला पाहिजे. आपल्या युट्यूब चॅनलवरती तुम्ही 1935चा कायदा जो आहे तर तो बघून घ्या, व ऍप्लिकेशनवरती सुद्धा आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं अनाउन्समेंट या ठिकाणी मित्रांनो तुम्ही बघून घ्या की आपल्या Winsdom IAS या आपल्या प्लॅटफॉर्मवरती मिशन यशदा नावाची जी बॅच आहे तर ती आपण लॉन्च केलेली आहे, ज्यामध्ये आपण 1 ते 2 वेळा तुमच्याकडून रिव्हिजन करून घेणार आहोत, MCQs आणि PYQच्या माध्यमातून सराव सुद्धा करून घेणार आहोत, जेणेकरून या येणाऱ्या आगामी परीक्षेमध्ये आपला रिझल्ट पॉझिटिव्ह असेल.
न्याय कमिशनर
बरोबर आहे. तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रातले टॉप एज्युकेटर्स ज्यांनी मेन्स इंटरव्ह्यू दिलेले आहेत ते या ठिकाणी गायडन्स करणार आहेत. ओके, तुमचा सिलेबस हा लवकरात लवकर संपून त्या ठिकाणी आपण पुढे त्याचा रिव्हिजन सुद्धा घेणार आहोत. आपला Winsdom IAS चा ॲप सुद्धा आहे आणि वेबसाईट सुद्धा आहे, त्यावरती आमचे नंबर दिलेले आहेत. तुम्हाला काही अडचणी असतील तर व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करू शकता किंवा आम्हाला कॉल करू शकता आणि तुमच्या शंका ज्या आहेत तर त्या आम्ही दूर करू शकतो. ऑलराईट, तर I hope की हे सेशन तुमच्यासाठी युजफुल ठरेल. उद्याच्या परत सेशनला भेटणार आहोत. उद्या 2 सेशन होतील आपले, 4 वाजता होणार आणि 6 वाजता ऍप्लिकेशनवरती होणार. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना एनरोलमेंट करायचं आहे या बॅचला तर लवकरात लवकर ते एनरोल करू शकतात आणि आपल्या अभ्यासाला योग्य गती आणि योग्य दिशा देऊ शकतात. सो I hope की हे सेशन युजफुल असेल. Thank you so much for joining this session. Take care, all the best, have an awesome time. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.
Record एक 75,000चा तुमचा कुठेही पण किंवा शेतीचा असेल किंवा पर्सनल असेल, कोणताही तुम्हाला लोनचा रिपेमेंटचा कॅश असावा याचा 75.